हा घेतला का तुला ब्लॉग मध्ये?
ओ हो हो हो.
3, 2, 1, start.
त्याची किरकिर चालू झालेली, रोज शक करायचा माझ्यावर.
मग करील नाही, करीलच ना.
एकच जागेवर कसं माहिती आहे का?
बघ अख्खा माहित आहे याला प्रेम केल्यावर काय कसा कोण बोलतोय.
ए बाय
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या तुमच्या भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर काय बरेच दिवसानंतर आपला ब्लॉग येतं, तर आम्ही चाललो रील शूटला. तर बघा रील स्टार चिराग भाई आपल्या जोडीला आहे. तर चला जरा पण टाइम नाही घालवता आम्ही निघतो, कारण की बराच टाइम झाले, जवळजवळ 2:30 वाजायला आलं. झालं तर नशीब आमचं शूट. ठीक आहे चला डोंबिवलीला चालले आहो.
चाललो डोंबिवलीला.
कुठला गार्डन तो? हा रुणाल गार्डन कुठला तरी आहे, माहीत नाही, बघू आता.
चल बस, चल बस, चल. ची वाट लागेल म्हणून अख्खा सेटअप करून चालले आम्ही निघतो.
मला पण सेटअप करायला लागेल. तर गाईज बघा ट्रॉफिक, आणि ट्रॉफिक बघून तुम्हाला समजलं असेल मी कुठे आहे. तर विषय नाही, भिवंडीला मी. भिवंडी ट्रॉफिक आणि धूल या गोष्टी कधीच कमी होणार नाही. तर चला मी चाललो शूटला, भेटू पुढे गेल्यावर आपण आता. हो पिसाळले बोलतो. चांगला दिसतो ना, इज्जत द्या मग आपल्याला ब्लॉग मध्ये.
ए डायलॉग आपण फिरायला जातो
बाबा किंग जाम माजले बोलतो तू.
बघू.
असून दे, असून दे.
<laughs> मी आल्यावर बोलतो ब्लॉग बनवत नाही.
नाहीच बनवत.
आज विषय असा आहे, ब्लॉगला काहीच कंटेंट नव्हता मला, मग केला चालू. कसा दिसतो ते सांगा, मी जरा चांगला दिसतो ना, चिकना चिकना कमेंट करून सांगा. चल बाबा किंग चालू कर तुझा.
3, 2, 1, start.
हाच म्हणतो का?
हा चालेल, पटापट पटापट बनव, मला बनवायची आहे.
ठीक आहे,
स्टार्ट आहे का?
स्टार्ट केला का?
हो केला, जास्त माजलेस तू आता.
मी नाही.
तर कोणी कमेंट करून सांगाल का ही कंची लोकेशन? सांगा चला लवकर, तुम्हाला माहीत असेलच. हल्ली पोरा जामच फिरतात.
घे घे, परत घे, परत घे. फोटोची क्लिप.
आता आम्ही दुसरी व्हिडिओ शूट करतोय.
गाई शूट चालू केलेलं आहे. तर पहिला कंटेंट माझा झालेला आहे, आता दुसरी जित्या व्हायची.
हा ठीक आहे. ही बघा, ही सांगतो नुसती ब्लॉगमध्ये घेत नाही, अख्खे ब्लॉगमध्ये तुलाच दाखवून आता.
हा, असून
आज नुसता ब्लॉग मध्ये
हा
दे, ठीक आहे, दाखव.
घ्यायचं.
हा तर चला बघा माझा ब्लॉग धर जरा, बघू जरा.
मी इथे शूट करतो. अरे फोटो दाखवता ना,
हा दाखव मोबाईल देतो माझ्या.
मोबाईल दे. किसका मोबाईल दे.
बोल आता, कमेंट करा.
कसा दिसतो कमेंटमध्ये सांगा, चांगलाच दिसतो तसा मी.
हा गैरसमज आहे.
हा बाबा किंग तू काय करतो काय?
चल चल दे, बस जा, चल. साईड साईड, बस बस. 3, 2, 1, स्टार्ट आहे.
परत
रागा. 3, 2, 1, स्टार्ट.
परत कसं का असं?
हात बे.
अरे यो हँडशेक.
ए, तू डॉलर किती दर्शन घालला असेल ना?
नाही नाही, एका जणच, एका जणच आहे सगळं.
काय झाला बोलतो?
क्वालिटी नाही रे.
कोण
तर गाईज चला, अशी जरा झाला आमच्या दोघांचा झालेला आहे. चिरागचा माझा थोडासा बाकी आहे, माझी कंटेंटमध्ये थोडंसं क्लिप बाकी आहे, त्या घेवाने विषय करून टाकू. नाही चिरागचा ना माझा नाही, हिचा असेल वाटतं, काय माहीत नाही, बघायला लागेल कंटेंटमध्ये.
हा, माझाच आहे.
ओके तुझा आहे, ठीक आहे. तिकडे काकाने बघा ना नारळ फोडला कचके बचाक. चला मग, इज्जत आहे का नाही? तो गाईज चला मग, चला ना. विषय असा आहे का झाला कंटेंट शूट माझा, त्याच्या थोडेसे क्लिप बाकी आहे, त्या चिरागच्या जोडला हर्षाली करतं, बघू शकता तुम्ही पाठीमागं. तर ब्लॉग बनवायला काहीच कंटेंट भेटत नाही म्हणून ब्लॉग बनवत नाही. का आता रील बनवायला आलं मग मन झाला, मग गेला चालू. तर चला काय विषय नाही, जेवढा ब्लॉग बोलतो तेवढा दाखवण्याचा प्रयत्न करेन आणि ब्लॉग टाकायचाच आहे काही पण करून, कारण की काहीच भेटत नाही टाकायला. तर चला मग.
असं नॉर्मल टेन्शन घेऊ.
आणि बाबा आपला शूटर आहे,
क्या बोलते पब्लिक?
काय झालं हर्षली? कोणाला भांडण होतं तुम्ही दोघं?
यार, त्याची किरकिर चालू झालेली रोज सारखी.
यार त्याची रोज किरकिर किरकिर.
किरकिर किरकिर आहे ती.
3, 2, 1 start.
यार, त्याची किरकिर चालू झालेली, रोज शक करायचा माझ्यावर.
मग करील नाही करीलच ना.
बाहेर नाही, एकच जागेवर. कसं माहिती आहे का?
प्रेम करते ना, रोज शक घेते ना, भांडण करते.
बघ अख्खा माहित आहे याला प्रेम केल्यावर काय कसा कोण बोलतोय.
ए बाय रोज.
तर चला मग मित्रांनो, आता आमची शूट झालेली आहे, तर लवकरच आपल्या इंस्टाग्रामच्या आयडीला येतील. दोघांच्या आयडी तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला खाली टाकून देतो मी. तर हां जाऊन बघा रील आणि रास प्रेम द्या आम्हाला, नवीन आमचं कंटेंट येणार आहे. चला मग निघतो आम्ही, कारण की झाले टाईम आम्हाला जावाला.
चला मग, चांगला वाटला शूट करून मॅम सोबत.
हां अजून बोल ना काहीतरी. हो मॅम काय बोलाल तुम्ही?
काय नाही, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आयडीला फॉलो करा.
हां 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 ओके. चॅनलला सबस्क्राईब करायला कोण सांगेल?
हा, चॅनलला पण सबस्क्राईब करा.
ओके घेतला तुला?
दोघांचा पण.
हां घेतला का तुला ब्लॉगमध्ये?
ओ हो हो हो.
Bye, good day. भाऊ आहे दाखव जरा.
ओके चला निघतो आता. आणि आमच्या पडद्यामागचा हिरो बाबा किंग,
हिरो.
अरे चल रे.
बोल ना काहीतरी बोल.
अरे मैं इधर फोटो वोटो नहीं खींचता भाई, नहीं क्या फेस में.
हा तर चला मग गाईज, आपल्या व्हिडिओ कंप्लीट झालेले आहेत, लवकरच आपल्या इंस्टाग्राम चॅनलला येतील. सॉरी.